मर्जिया पठाण यांनी दिला मेहंदीतून सामाजिक एकात्मतेचा संदेश. कोणत्याही गैरधर्मीयांच्या हातात हात देऊन मेहंदी काढू देणार नाही असा दुष्प्रचार करत काही हिंदुत्ववादी मूलतत्ववादींनी मेहंदी जिहाद हा शब्द वापरून मेहंदी कलावंतांविरोधात मोहीम उघडली आहे. त्याला उत्तर देण्यासाठी तसंच सामाजिक समानता अबाधित राहावी या उद्देशानं राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा मर्जिया शानू पठाण यांनी चक्क मुंब्रा येथे मेहंदी सेमिनार आयोजित करून द्वेष पसरवणाऱ्यांना चांगली चपराक लगावली आहे. मध्य प्रदेशात करवा चौथच्या अनुषंगानं अनेक महिला हातावर मेहंदी काढण्यासाठी मेहंदी कलाकारांच्या दुकानात गेल्या होत्या. मात्र मुस्लिम युवकांच्या हातात हिंदू महिलांनी हात देऊ नये असं सांगत काही संघटनांनी हल्लाबोल केला होता. तसंच अनेक दुकानं बंद करण्याचाही प्रयत्न केला होता. या प्रकाराला उत्तर देण्यासाठी मर्जिया पठाण यांनी हे मेहंदी सेमिनार आयोजित केलं होतं. मुंब्रा येथील डायमंड हॉलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या मेहंदी सेमिनारमध्ये शेकडो हिंदू मुस्लिम महिला सहभागी झाल्या होत्या. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर महिलांच्या हातावर मेहंदी काढण्यासाठी आलेल्या प्रत्येक मुस्लिम तरुणींनी सामाजिक समतेचा संदेश दिला. यावेळी मर्जिया पठाण यांनी हा देश गंगा जमुना तहजीब पाळणारा आहे, या देशात सामाजिक एकोपा असावा अशी अपेक्षा असताना काही असामाजिक तत्वांकडून देश तोडण्याचा प्रयत्न होत आहे. मात्र आम्ही धार्मिक विद्वेष कधीच मान्य करणार नाही. हिंदू मुस्लिम शीख ईसाई सब हे भाई भाई या तत्वावर हा देश चालणार असल्याचं सांगितलं.
वर की काही धर्माचे रक्षक परत बाहेर आलेले आणि मेहंदी जिहाद नहीं चलेगा असे नारे लावतात. तर आणि अजून एक आपल्याला ऐकायला एक न्यूज आपल्याला बघायला भेटली होती की महाराष्ट्र सरकारचे एक मोठे नेत्यांनी पण एक स्टेटमेंट दिलं की दिवाळीमध्ये मुसलमानकडून काय खरेदी करायची नाही. तर मला कळत नाही आहे, आपल्या देशाचा एक नारा आहे, बेटी पढाओ बेटी बचाओ बेटी पढाओ, आणि आज महिलांसोबत पण आपला असा व्यवहार चाललाय की आपण बाहेर जाऊन म्हणजे महिलांमध्ये, पुरुष आणि मुलांमध्ये तर जहर घोलण्याचं काम आपण करतच होतो, तुम्ही म्हणजे आपण नाही, तुम्ही करतच होतो, पण आता महिलांना पण तुम्हाला ब्रेन वॉश करायचं आहे, मुलींना पण मुलींच्या अंगावर जाऊन नाही करायचं नाही करायचं आहे, तुम्हाला बोलायचं आहे मेहंदी जिहाद. आता हे नवीन आलेलं आहे. मला कळत ना, मग यांचं डोकं जरा काय जाच पडताल करावी लागेल. मग यांच्याकडे घरात काय भांडण करायला यांना काहीच नाही का? म्हणजे बाहेर जाऊन तुम्हाला भांडण नियोजित करवायचं आहे. हे एक नवीन फोर्स चालली आहे आपल्या देशात, हां, डिवाइड, लोकांना डिवाइड करण्याचं. यांनी एक संकल्प घेतलेला आहे देश तोडण्याचा.
देश तोडण्याचा एक संकल्प घेतलेला आहे आणि मी मुलगी म्हणून, महाराष्ट्राची मुलगी म्हणून एक संकल्प आज घेत आहे देश जोडण्याचा. म्हणून दिवाळी येणाऱ्या, आता करवा चौथ झालेला आहे आणि दिवाळी येणार आहे, तर आम्ही आज इथे मेहंदी आयोजित केलं आहे. मुस्लिम महिलांना बोलवलं आहे मेहंदी काढायला आणि नॉन मुस्लिम महिलांना बोलवलं मेहंदी लावायला. मेहंदी काढ जी महिला काढत आहे ती पण महिला आहे, मुस्लिम महिला आहे आणि जी मेहंदी लावत आहे पण मुस्लिम, ते पण हिंदू महिला आहे. तर दिवाळी आहे, दिवाळीमध्ये यांना भेट द्यायचा होता. ईदमध्ये पण आपण असाच कार्यक्रम ठेवत आहे, तर दिवाळीमध्ये पण असा करण्याचा माझा प्रयत्न आहे की देशात आणि महाराष्ट्रात या लोकांनी जे आता नवीन फोर्स काढली आहे, या फोर्सला आपण पुढे जाऊ देणार नाही आहे. म्हणून आम्ही आज हा संकल्प घेतलेला आहे आणि मला विश्वास आहे की आज <clears throat> मीडियाच्या माध्यमातून मी मोठा मेसेज देणार आहे लोकांना की तुम्ही कितीही प्रयत्न करा देशाला तोडण्याचा, तुम्ही तुमच्या प्रयत्नामध्ये सक्षम होणार नाही.
कुठेतरी एकतेचा संदेश देण्याचा प्रयत्न आपल्याकडून केला गेलेला आहे हे पाहायला मिळतं.
ऑफकोर्स, Of course, of course. आज तुम्ही बघा ना किती नॉन मुस्लिम महिला इकडे उपस्थित आहे. दिवाळीचा अवसर आहे, मग तुम्हाला कसं करायचं आहे? तुमने जानवर भी बांट दिए, ये इनके जानवर, ये इनके जानवर, कलर बांट दिए, ये इनका कलर, ये इनका कलर. मग आता तुम अभी आप लोग मेहंदी भी बांट दिए. एवढा बंटवारा चाललाय की म्हणजे कल सब्जी बांट दोगे, ग्रीन कलर की इनकी सब्जी, लाल हमारी सब्जी, तो आपके पास लाल कितनी सब्जी बच जाएगी फिर? 2-3. So please stop this nonsense, work on better things.
सातत्यानं अशी स्टेटमेंट होणं, मोठा नेता संग्राम जगताप जे आमदार आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, ते देखील अशा पद्धतीनं स्टेटमेंट करतात. कुठेतरी पक्षाकडून देखील कारवाई होणं गरजेचं आहे का त्यावर?
Of course, देशात महाराष्ट्रात भांडण निर्माण करण्याचं स्टेटमेंट तुम्ही देत आहे तर ऑफकोर्स तुमच्यावर कारवाई झाली पाहिजे. ऑफकोर्स कारवाई झाली पाहिजे. का म्हणजे आपल्याला महाराष्ट्रामध्ये आग लावायची आहे का? महाराष्ट्राची ही सभ्यता नाही आहे. महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकर, मौलाना अबुल कलाम आझादची विचारधारावर चालणारा महाराष्ट्र मी नेहमी नेहमी सांगत आहे. हा, माझे प्रत्येक बाईटमध्ये मी सांगते, प्रत्येक स्पीचमध्ये मी सांगते, महाराष्ट्र आपला शिवशाहू फुले आंबेडकर, मौलाना अबुल कलाम आझादाचा महाराष्ट्र आहे, त्यांची विचारधारावर चालणारा महाराष्ट्र आहे.
मॅडम, आज देखील एक संग्राम जगताप यांचा.
राज्यातील एका आमदाराला अश्लील संदेश पाठवून त्याला हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करून खंडणी मागणाऱ्या तरुणाला चितळसर पोलिसांनी कोल्हापूर येथून अटक केली आहे. मोहन पवार, वय वर्ष 26 असे या आरोपीचं नाव असून तो महिला असल्याचं भासवून समोरील व्यक्तीशी चॅट करत असे. त्याने यापूर्वी किती जणांना फसवलंय याचा तपास पोलीस करत आहेत. तसंच यामध्ये काही राजकीय कट कारस्थान आहे का याचाही पोलीस तपास करत आहेत. आमदारांनी स्वतः या प्रकरणी तक्रार दाखल केली होती. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ते 2024 मध्ये विधानसभा मतदारसंघात असताना त्यांच्या व्हॉट्सअप क्रमांकावरून एक महिला संपर्क करण्याचा प्रयत्न करत होती. सुरुवातीला त्यांनी या कॉलकडे दुर्लक्ष केलं, परंतु वारंवार संपर्क होत असल्यानं त्यांनी काही वेळानं तो कॉल उचलला. त्यावेळी महिलेनं त्यांच्यासोबत मैत्री करण्याची इच्छा व्यक्त केली. ती महिला वारंवार त्यांना संपर्क साधू लागली होती. अखेर त्यांनी तिला ब्लॉक केलं. 2024 मध्ये विधानसभा निवडणूक लढवण्याचं ठरवल्यानंतर त्यांना महिलेनं पुन्हा एकदा दुसऱ्या मोबाईल क्रमांकावरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. प्रचारादरम्यान व्यस्त असताना ती त्यांना दररोज अश्लील छायाचित्र पाठवू लागली होती. आमदारांनी तिला नकार दिला असता ती त्यांना पोलीस ठाण्यात तक्रार देण्याची धमकी देऊ लागली. सुमारे महिनाभरापूर्वी महिलेनं पुन्हा एकदा त्यांना वेगळ्या मोबाईल क्रमांकावरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. तसंच अश्लील छायाचित्र पाठवून तिने 5 ते 10 लाख रुपयांची मागणी केली. हा प्रकार आमदार यांचा राजकीय कारकीर्द संपवणारा असल्यानं त्यांनी तात्काळ या प्रकरणी तक्रार दाखल केली. या तक्रारीच्या आधारे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास चितळसर पोलिसांकडून सुरू होता. खंडणी मागणारी व्यक्ती कोल्हापूर येथील असल्याची माहिती चितळसर पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांच्या पथकानं कोल्हापूर येथून मोहन पवार याला ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केली असता त्यानं संबंधित आमदाराला अश्लील संदेश पाठवल्याची कबुली दिली. त्याला न्यायालयात हजर केलं असता 15 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ज्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकायचं आहे त्यांच्याशी तो महिला म्हणून संवाद साधायचा. त्यांना अश्लील छायाचित्र चित्रीकरण पाठवत असे. त्याने अनेकांचे छायाचित्र इंस्टाग्राममधून डाउनलोड केले होते. ही कारवाई ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, सहपोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. ठाण्यातील वाढत्या भ्रष्टाचाराविरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं मोर्चा काढण्यात येणार आहे. त्यावर शिवसेना शिंदे गट खासदार नरेश म्हस्के यांनी प्रतिक्रिया व्यक्त करत माजी खासदार राजन विचारेंवर टीका केली. या निमित्तानं शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी उघड केलेला नंदलाल समिती अहवाल पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय.
शिवसेना शिंदे गटचे खासदार नरेश म्हस्के यांनी या आंदोलनावर थेट निशाणा साधला. ज्यांना आनंद दिघे यांनी अधिकृतपणे भ्रष्टाचारी ठरवलं, तेच आता भ्रष्टाचाराविरोधी मोर्चा काढतात. हे जगातील आठवं आश्चर्य आहे. दिघे यांनी जेव्हा नगरसेवक आणि अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारावर बोट ठेवलं, तेव्हा त्यांच्या शिष्य म्हणवणारे लोक आज उलट नाट्य करतात, असं म्हस्के यांनी सांगितलं. दिघे साहेबांची आठवण आणि आरोपांचा इतिहास. धर्मवीर आनंद दिघे यांनी आपल्या काळात ठाणे महापालिकेतील भ्रष्टाचार उघड करत 41% कमिशन घेतलं जात असल्याचा आरोप केला होता. त्याच पार्श्वभूमीवर तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी नंदलाल समिती नेमली होती. समितीच्या अहवालात काही नगरसेवक आणि अधिकाऱ्यांवर गंभीर आर्थिक अनियमिततेचे उल्लेख होते. त्यात राजन विचारे यांचंही नाव होतं. त्यांनीच 2017 साली ठाणे महापालिकेत या अहवालावर दप्तरी दाखल केलाय, असा आरोपही म्हस्के यांनी केलाय. दिघे यांनी ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे ठोस आरोप केले, तेच आज भ्रष्टाचार विरोधी मोर्चे नेते बनले असल्याचंही त्यांनी सांगितलं. जर आनंद दिघे यांनी केलेले आरोप खोटे असतील तर विचारे यांच्यासोबत असलेल्या केदार दिघे यांनी याचं उत्तर द्यावं. आनंद दिघे हे खोटे होते का, हे त्यांनीच स्पष्ट करावं. ज्यांच्यावर नंदलाल समितीने आरोप केले तेच आज सत्ताधाऱ्यांवर बोट ठेवतात, हे चुकीचं आहे. भ्रष्टाचार विरोधात मोर्चा काढण्याआधी त्यांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं असल्याचंही म्हस्के यांनी सांगितलं. ठाणे महानगरपालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतील पीसे आणि टेमघर जलशुद्धीकरण केंद्रातील उच्चदाब सबस्टेशनमधील आवश्यक कामं करणं, कंट्रोल पॅनलची दुरुस्ती, ट्रान्सफॉर्मर ऑइल फिल्ट्रेशन करणं आणि इतर आवश्यक कामं बुधवारी 15 ऑक्टोबर रोजी करण्याचं नियोजन करण्यात आले. त्या अनुषंगानं बुधवारी 15 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत 12 तासांचा स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेचा शटडाऊन घेणं आवश्यक आहे. या दिवशी मेसर्स टेम प्राधिकरणाचा पाणीपुरवठा झोनिंग पद्धतीनं सुरू ठेवण्यात येणार आहे. या अनुषंगानं 15 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत Ghodbunder road, Vartak Nagar, Ritu park, jail, Gandhinagar, Rustomjee, Siddhanchal, Samta Nagar, Siddheshwar, Eternity, Johnson आणि कळव्याच्या काही भागात 12 तासांसाठी पाणी पुरवठा पूर्णपणे बंद राहील. या शटडाऊनमुळे पाणीपुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबाने पाणी पुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा आणि ठाणे महानगरपालिकेस सहकार्य करावे, असं आवाहन पाणी पुरवठा विभागाच्या वतीनं करण्यात आलंय.
हिरानंदानी येथील राजमाता जिजाऊ उद्यानातील नूतनीकरण आणि सुविधांबाबत आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी त्यांच्यासोबत विधान परिषद सदस्य ॲडव्होकेट निरंजन डावखरे देखील उपस्थित होते. राजमाता जिजाऊ उद्यानासाठी राज्य शासनानं 4 कोटींचा निधी मंजूर केला असून त्याच्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे. त्याबाबतचा आराखडा आयुक्तांनी दाखवला. यावेळी केळकर यांनी विविध सूचना केल्या आहेत. अनेक उद्यानांच्या नूतनीकरणासाठी किंवा नव्यानं निर्मिती करण्यासाठी खासदार आमदारांचा निधी वापरला जातो, परंतु कालांतरानं या उद्यानांकडे दुर्लक्ष झाल्यानं त्यांची दुरावस्था होते. हे टाळण्यासाठी NGOना उद्यानांची जबाबदारी द्यावी, उद्यानांच्या जोपासनेसाठी महापालिकेनं आर्थिक तरतूद करावी, अशी सूचना केळकर यांनी केली आहे. राजमाता जिजाऊ उद्यानात तूर्तास जिजाऊंचं तैलचित्र स्थापन करण्यात यावं, पुढील काळात मंजुरी मिळाल्यानंतर पुतळाही उभारण्यात यावा, यावर आयुक्तांनी सहमती दर्शवली आहे. काही दिवसांपूर्वीच या उद्यानातील राजमाता जिजाऊ उद्यान या नावाचे फलक उद्यान विभागाकडून काढण्यात आल्यानं मराठा समाज आक्रमक झाला होता. मराठा आंदोलकांनी केलेल्या मागणीनुसार आयुक्तांनी हा फलक पुन्हा उभारण्याचं मान्य केल्याचं केळकर यांनी सांगितलं. आमदार संजय केळकर यांनी अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट कारभारावर यावेळी टीका केली. अनधिकृत बांधकामं तोडण्यासाठी जागरूक नागरिकांना दरवेळी न्यायालयात जावं लागतं. कोर्टाच्या आदेशानंतरच कारवाई केली जाते. ही बाब संतापजनक आहे. प्रशासनानं वेळीच कारवाई करावी. केवळ निवडणूक आली म्हणून आंदोलनं न करता भाजप वर्षभर नागरिकांच्या सोयीसुविधांसाठी सक्रिय असतो, भ्रष्टाचारावर आसूड ओढत असतो, असंही केळकर यांनी स्पष्ट केलंय.